जसे लग्नामध्ये केले जातात तसे अगदी तसेच आपले इथे शेव लाडू झालेले आहे. तर बघा, मस्त शेव लाडू झालेले आहे, रंगही खूप छान आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मराठवाडा स्पेशल लग्न समारंभात केली जाणारी शिदोरी बनवून दाखवणार आहे. तर ती शिदोरी म्हणजेच काय न तर ते आहेत शेव लाडू. तर हे शेव लाडू मराठवाड्यात स्पेशली मुलीच्या लग्नामध्ये शिदोरी म्हणून दिल्या जाते. तर हा मानाचा प्रकार आहे. हा शिदोरी म्हणजेच गंगा जमुना जी घागर असते ती घागर भरून मुलीच्या लग्नामध्ये दिली जाते. तर ही शिदोरी जी आहे तर ही कशी बनवायची आहे आणि कशी असते, तर अगदी कमी वेळात कमी साहित्यात आणि खुसखुशीत लागते खायला. तर हे लग्न समारंभातच नव्हे तर आपल्याला एखाद्या वेळेस काहीतरी खावंसं वाटलं तर त्यावेळेस खमंग टेस्टी म्हणून तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे, मस्त लागते. एखाद्या वेळेस आपल्याला इव्हिनिंग टाईमची जर भूक लागलेली असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण हे खाऊ शकतो बनवून. अगदी सोपी आहे आणि झटपट होते. चला तर मग वेळ न घेता रेसिपी.
त्यासाठी आपल्याला इथे एक मी बाऊल घेतला आहे, बाऊलमध्ये चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि आपल्याला इथं वलवलेल्या गव्हाचं पीठ लागणार आहे. तर याआधी मी ही रेसिपी सांगितलेली आहे वलवलेल्या गव्हाच्या पिठाची. तर इथे मी 1.5 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वलवलेले गहू म्हणजे गहू भिजवायचे आणि दळून आणायचे आहे. जाडसर हे पीठ येते. तर आता आपल्याला हे गहूचं जे पीठ आहे 1.5 ग्लास पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ असं छान असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता. तर आता इथे वरती कोंडा राहिलेला आहे, तर हे कोंडा साईडला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक छोट्या वाटीने बेसन पीठ लागणार आहे. तर बेसन पीठ घातल्यामुळे याला चव छान येते आणि हे जे सेव लाडू आहेत ते खुसखुशीत होतात, टेस्टी लागतात. तर त्यासाठीच आपल्याला इथे मोहन लागणार आहे. तर मोहनसाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 4 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. जर तुमचा चम्मच थोडा तेल घालायचा मोठा असेल तर 2 टाकायचे आहे. तर माझा छोटा आहे त्यासाठी इथे मी 4 चम्मच तेल घातलेलं आहे. तर आपल्याला याचं मोहन घ्यायचं आहे. तर कडकडीत असं हे मोहन झालं पाहिजे. तर मोहनानेच हे अगदी ठिसूळ होतात. तर आता आपल्याला इथे तेल गरम होईपर्यंत अर्धा चम्मच ओवा घ्यायचा हातावर आणि तो क्रश करून घालायचा आहे, म्हणजे तो पिठामध्ये छान सुगंध येतो.
तर बघा आता इथे मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. ते मी इथं साधारण पोहे खायच्या चम्मचने अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे. तर 1.5 ग्लासला परफेक्ट प्रमाण आहे मिठाचं. मीठ हे चांगलं पाहिजे. तर मोहन आपलं छान इथं कडकडीत गरम झालेलं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याच पद्धतीचं मोहन असलं पाहिजे. असंच कडकडीत मोहन घालायचं आहे, म्हणजे ठिसूळ आणि खुसखुशीत होतात हे शेव लाडू. आणि चमच्याच्या साह्याने आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मोहन पसरून घ्यायचं आहे, फैलून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता गरम असता वेळेस लगेचच हात घालायचा नाही आहे, तो पोळण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला चमच्याच्या साह्यानेच असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे मोहन घातल्याबरोबरच खमंग असा वास सुटतो. ह्या ओवा घातलेला असतो ना, त्यामुळे अगदी पिठाचा मस्त सुगंध सुटतो. तर छान असा सुगंध सुटलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या साह्याने हे जे थोडं 1-2 मिनिटाच्या थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हाताच्या साह्याने पूर्ण असं मोहन असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हाताच्या साह्याने याची मुठ्ठी वळत आहे, म्हणजेच आपलं मोहन हे परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्याही पिठाची त्याच पद्धतीने इथे मी मुठ्ठी वळून दाखवलेली आहे. मुठ्ठी वळणंच म्हणजे आपलं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर बघा, तर आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, अशा पद्धतीची मुठ्ठी वळलेली आहे. तर आता आपण हे छान असं एकजीव मिक्स करून झालं की आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर शेव लाडू बनवता वेळेस कणिक ही आपली पातळ नाही झाली पाहिजे आणि जास्त घट्टही नाही. साधारण आपल्या इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशी इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा इथे मी एक फुलपात्रभर पाणी घेतलेलं आहे. तर ते एकदाच घालायचं नाही, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं असं पाणी घालत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे इथे घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला शेव लाडू वळवण्यासाठी. जेवढी घट्ट असेल तेवढे आपल्या इथं लाडू हे खुसखुशीत बनतात. तर हे मी सांगितलेल्या सर्व टिप लक्षात ठेवायच्या आहेत. याच्यामध्ये मोहन घालणे गरजेचं आहे, कडकडीत मोहन घालायचं आहे. आणि याचं प्रमाण जे आहे 1.5 ग्लासाला छोट्या वाटीने बेसन पीठ घालायचं आहे, ओवा आणि मीठ, अगदी कमी साहित्य आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे कणिक मळून झालेली आहे. तर आपल्याला इथे थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि ह्या कणकीच्या गोळ्याला छान असं तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या इथं तेल लावून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे हे तेल आपण शेव लाडू करेपर्यंत आपलं तेल छान असं कडकडीत गरम होते. तर आता आपण शेव लाडू करायला करायला घेऊयात. तर तेल गरम होईपर्यंत आपण शेव लाडू बनवूयात. तर हे शेव लाडू कसे बनवायचे बघा, हातावर असा छोटासा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर असं लांब असं लाटून घ्यायचं आहे. जसं आपण ज्या पद्धतीने आपण शेंगोळे बनवतो ना, तरी याआधी मी सुद्धा शेंगोळ्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर शीतल रेसिपी या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच असाल, रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करावं, तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लांबट आकाराचे आपल्याला इथे एक असे लांब आकाराचे असे लाटू हातानेच आपल्याला इथे अशी बारीक अशी याच्या पद्धतीची अशी लांब अशी हे करून घ्यायची आहे. तर बघा शेव लाडूसाठी अशा पद्धतीचे आपल्याला लांबट आकाराचे हाताच्या साहाय्याने करून घ्यायची आहे. तर बघा, तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळपाटा एवढीच आपली इथे ही लांबट आकाराची अशी हाताच्या साहाय्याने पूर्ण एकसारखी झालेली ही पाहिजे. बघा एकसारखी आहे, तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही तोंड आपल्याला इथे बंद करायचे आहे शेव लाडू बनवता वेळेस. अगदी सोप्पा आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि हे बस ते दोन लाड गेलेले दुमत केलेले परत इकडं घ्यायचे आहेत. हे बघा असे दुमत परत उलटे फिरून घ्यायचे असे या साईडला, म्हणजे याचा शेव लाडूचा आकार तयार होतो. आणि हे दोन्ही सुद्धा याचे मागच्या साईडचे सुद्धा टोकं दाबून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता, तर ही मराठवाड्यामध्ये स्पेशल लग्न समारंभामध्ये केली जाते शिदोरी म्हणून. तर हे एक गंगा जमुना घागर असते, तर ती घागर भरून दिला जाते किंवा एक पोत्याची गोणी एवढी मोठी ही शिदोरी केल्या जाते. जर तुमच्या भागामध्ये जर केल्या जात असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर आमच्या इकडे ह्या मराठवाड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये या शेव लाडूला तंगडे लाडू सुद्धा म्हटले जाते. तर बघा हे अगदी सोपे आहेत, किती सोपे आहेत ना करण्यासाठी. अशा पद्धतीची ही बोटी वळून घ्यायची आहे आणि ह्या पोळपाटा एवढीच अशी लांब अशी याची बोटी वळवायची आहे. आणि ही बोटी झाल्याच्या नंतर हे अशी तोडून घ्यायची आहे. म्हणजे ह्या पोळपाटा एवढेच जर केली तर आपले एकसारखे आपले इथे शेव लाडू होतात. तर अशा पद्धतीचे कुठेही जाड आणि पतलं नाही ठेवायचं, एकसारखे करायचे आहे. दोन्ही टोकं दाबून घ्यायचे बघा अशा पद्धतीचे, आणि हे मधात असे दुमते करायचे आणि जे बाजूचे खालचे जे साईडचे टोकं आहेत ते सुद्धा असे दाबून घ्यायचे, म्हणजे ते तेलामध्ये सुटत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही पदरं आपण हे दाबून घेतलेले. तर अशा पद्धतीचे आपले इथे शेव लाडू झालेले आहे. तर अगदी एकसारखे आणि एका मापाचे झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर इथं आपले तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर त्या तेलामध्ये झालेले शेव लाडू आपल्याला टाकून घ्यायचे आहे.
तर शेव लाडू तळता वेळेस एक काळजी घ्यायची आहे, तेल हे कडकडीत गरम असायला हवं आणि ज्यावेळेस आपण शेव लाडू या तेलामध्ये सोडतो त्यावेळेस आपल्याला मध्यम गॅस ठेवायचा आहे. खूप हाय फ्लेमवर झालं तर ते लगेच लवकरच तळून होतात आणि लालसर होतात, तर आतमध्ये ते तळला जात नाही. तर आतमध्ये सुद्धा आपल्याला अंदरून छान असे तळून निघले पाहिजे आणि खुसखुशीत झाले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला गॅस मध्यम ठेवायचे आहे आणि आपल्याला हे असे परत परत करायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी व्हिडिओ मी कुठेही स्किप केलेला नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपले इथे हे शेव लाडू होतात. तर मैत्रिणींनो, हे शेव लाडू करण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. खायलासुद्धा खूप असे ठिसूळ असे होतात, मस्त होतात. तर तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने हे शेव लाडू नक्कीच करून पहा, खायला खूप छान लागतात. आणि हे मराठवाडा स्पेशल आहे, मराठवाड्यात तर केलेच जातात, पण तुम्हीसुद्धा दुसऱ्या भागामधून जर ही माझी रेसिपी पाहत असाल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि खाल्ल्यानंतर कमेंट्समध्ये मला जरूर कळवा की ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला. जर तुम्हाला हा माझा शेव रेसिपीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर जास्तीत जास्त शेअर करा व तसेच कमेंटसुद्धा करून कळवा की हे शेव लाडू कसे झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे बुडबुडे थोडे कमी झालेले आहे, म्हणजे आपले इथे शेव लाडू छान असे इथे तळलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे शेव लाडू काढून घेऊयात. तर बघा हा रंग येईपर्यंत आपल्याला हे शेव लाडू तळून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीचा रंग आलेला पाहिजे, थोडासा तांबूस लालसर रंगाचे मस्त छान असे आपले इथे शेव लाडू झालेले आहेत. सेम तीच पद्धत, तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये सेव लाडू टाकून घ्यायचे आहे. तर मस्त छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपले इथे सेव लाडू बनवून तयार आहेत. अगदी खुसखुशीत ठिसूळ झालेले आहेत आणि हे साधारणतः एक महिना ते 1.5 महिना टिकतात हे. तर आरामात हे आपण महिनाभर खाऊ शकतो. खुसखुशीत झाले बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी ठिसूळ झालेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशाच एका छान नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझ्या शेव लाडूचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.